बे चेतन्या, ये इकडं.
मेरे को जाना पड़ेगा.
गावजी सरपंच साहेब. बे, त्यासाठी एक काम आहे. आपले खर्च पाण्या पैसे देतो काय तर व्यवस्थित सांगते. ठीक आहे साहेब, ठीक आहे. जा करून घे. कोणता सर काम सांगलं सरपंच साहेबांना?
सरपंच साहेबांना सांगितलं आहे, आपल्याला आपल्या नवरगावात जाऊन जे लोक आहेत कोण ते सर्वे करायचं आहे, बस हाच काम आहे.
मेरे को जाना पड़ेगा.
आहेत का जी घरी कोणी? अजी कोणी आहेत का घरी?
काऊन जी, कोणता काम आहे?
मी एक सर्वे करासाठी आलो, तर जो विचारतो मी त्याच्या प्रश्नाचं उत्तर द्या.
हो, विचारा ना, काय विचारायचं आहे?
तुमचं लग्न झालं आहे का?
नाही ना.
बरं, तुम्हाला पोरबारा किती आहेत?
नालायक माणसा.
चला, बरोबरच तर विचारलो, मारलं न काहून असल. आता थोडासा वेगळा विचारून पाहा लागल.
कमाल कर दिया आपने.
अच्छा.
कितने टैलेंटेड हैं आप.
अजी आहेत का?
कौन भौंक रहा है ये बदतमीज?
तुम्हाला पोरबार आहेत का?
आहे, दोन मुलं आहेत.
तुमचं लग्न झालं आहे का?
लग्न झालं की शरम बिरम वाटते का नाही?
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.